गाव.
तिथे साईबाबाचं दर्शन घेऊन तसंच पुढे निघून जाऊ.
हा.
चाल माझ्या पाठीमागं. हा, तिकीट आले एस टी पाडा.
तिकीट आलं एस टी भाडा नाही, एस टी आली एस टीत बसा आणि मग तिकीट भाडा.
हा हा तेच ते, चाल माझ्यासोबत.
चला.
हा, याल मुल्हेर
या आलं मुले,
ताहाराबाद.
हे आलं ताहाराबाद,
हा, ताहाराबाद आला का? हा, चाल डायरेक्ट नामपूर,
ए नामपूर,
मालेगाव.
मालेगाव,
हा हा. अरे अरे माझी गाडी उलटी चालली काय? नाही, सरळ कर, सरळ सरळ.
हा
हा, मालेगाव आलं का? मन मनीमाय.
मनी मायनी मनमाड, मनमाड,
हा, मनमाड. कोपरगाव,
कोपरगाव,
शिर्डी. ए शिर्डी आलं नाही, साईबाबाचं दर्शन घेऊन, साईबाबाचं दर्शन घेऊन घे.
झालं दर्शन.
झालं का? चाल परत आता लवकर. शिर्डी आलं, आलं नगर.
नगर,
हा, नगर आलं. शिक शिक्रापूर, शिक्रापूर,
शिक्रापूर, पिंपरी चिंचवड.
पिंपरी चिंचवड. हा, बापरे, हे आलं सालेर बालेर.
गाडी इतक्या दूरून रिवर्स कसे आली रे?
काय झालं? हा
लगेच साधारण बारेल मध्ये येऊन गेली गाडी.
बापरे, बरं रिटर्न येऊ लागलो. त्याला डिझेलचं विचारत नाही मला काही.
पुन्हा आलं, पुन्हा
हा, हे आलं पुन्हा. हा, पुन्हा पुन्हा पुन्हा.
दर काय पुन्हा म्हण रे पुन्हा.
अरे उन.
हे पंचवीस हजार घे, व्यवस्थित ठेव,
हा, पैसे दे इकडं, लपून दे. कसं इकडे चोरले असतात.
खिसे पॅकेट होतील.
हा बरोबर बरोबर. काय होत
या पुणे शहरामध्ये तुझा खिसा जर कापला माझे पंचवीस हजाराचे नुकसान होईल.
तू टेन्शन.
तुला पंचवीस दिले मी पंचवीस घेतले, आता पन्नास हजाराचे एक लाख कसा करायचा याचा दिमाग तू चालव.
हा, आता या पुणे शहरामध्ये सोमवार, मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार सगळ्या पेठेत जायचं, पण बुधवार पेठेत जायचं नाही भाऊ.
हा, बुधवार पेठेत का नाही जायचं?
तिथं तिथं आढळणी ती, तिथं आढळणी ती लावणी ती पोटात काट्या घुसून आतड्या कातड्या बाहेर काढते, रक्त पिती भाऊ.
हा नको रे बाबा, तिथं नाही जायचं.
बुधवार पेठेत जायचं नाही.
नाही नाही
आणि हुकून चुकून जर बुधवार पेठेत त्या गल्लीत गेला तर तिथं दगडूशेठ हलवाई या नावाचा गणपती म्हणजे सगळ्या भारतात प्रसिद्ध आहे.
गेला. हा
तिथून त्यांचं दर्शन घ्यायचं आणि तिथूनच वापस मागं फिरायचं.
चालेल.
तिथून पुढं जर गेला तर ते आढळ तो खैस झालं समज.
नको रे बाबा.
हा, आणि इथं पुणे शहरामध्ये दारू बिरू पिऊ नको.
हा नको रे बाबा, मला दारूचा नांदच नाही रे.
मी तर दारू पितच नाही, पण दारूवाल्याच्या मौतीला बी जात नाही.
अरे बाबा दारूमुळे वातड होत बाबा, दारूत काय मजा आहे रे?
मला तेच म्हणायचं, मी मी बी दारू पित नाही, पण दारूवाल्याच्या मौतीला सुद्धा जात नाही.
का जात नाही?
मी सुधीत राहत नाही.
चल लवकर जाऊ, जाऊ का मी आता?
हा, दारू बिरू हा
हे बा इथंच भेटायचं तुम्हाला.
हा, या बाय, इकडच्या दिशेनं तू जा, इकडच्या दिशेनं मी जातो, आणि संध्याकाळी दोघं पुणे एकत्र करून टाकू.
हा निकडच्या दिशेनं तुझा. हा पुन्हा कसं एकत्र होईल रे?
तू पाहिजे मला सांग, मी पाहिजे तुला सांगू.
सांगेल.
हा, जांग्या बिंग्या पिऊ नको.
गांजा पण गांजा.
हा, तेच ते गाज्या बिज्या पिऊ नको, मला तेच म्हणायचं. हा, व्यवस्थित जा, व्यवस्थित ये बाबा. तुझ्या घर तुझ्या घरचे परत मला बरोबर पुढं हरवला बिरवलं तर.
मला ओळखलं का तुम्ही? काय नाही माझं काय? अरे काय ऐका येत नाही, एक जणच बोला. अरे वेड्यानो, रंभा नाही, माझं नाव आहे नंदा आणि फसवा फसवीचा आहे माझा धंदा. कधी तुम्ही पुणे शहराकडे गेले का? कोण कोण पुण्याकडे गेलं त्यांनी वर हात करा. कशासाठी? गारेगावला कामासाठी गेले ना कंपनीमध्ये? कोण कोण फसलं तिकडे खरं सांगा. चुकून दुसऱ्या गल्लीला कोण कोण गेलं? अरे त्याला अजून मिशी आली नाही म्हणे मी चुकून गेलो. हे बघा, माझं नाव नंदा आणि फसवा फसवीचा आहे माझा धंदा. लॉकडाऊन पासून माझा धंदा बंद पडला. धंदा म्हणजे कोणता? हॉटेलचा धंदा बंद पडला. आता घर कसं चालायचं? ऐका ऐका ना रे, ऐका ना, ऐका ना. आता पोट पाणी कसं कर, पोट पाणी कसं भरायचं याचा विचार करावा लागेल. मग मी एक युक्ती सुचवली. खेड्यापाड्याचे लोक पुणे शहरात येतात पोट भरायसाठी. यांना गाठ व्हायचं आणि बकरू कसं कापायचं तसं कापायचं. गोर गुमट कातड पाहून फसतात, गोड बोललं म्हणजे फसतात. आता नव्वद टक्के मुलं वाढलेत आणि पन्नास टक्के मुली. मुली लवकर भेटत नाही, त्यामुळे मुलग मुलं सहज फसतात. बघू आजही कुणी फसत की नाही.
आयला सकाळपासून पुणे शहर झालं पण एक चहाचे हॉटेल सापडणार काय भांगार काय विचार आहे. चहावाले एक म- मजेदार अरे बाप. कोणता आवाज राहणार, कोणता छक्काटा आवाज राहणार?
ओ पाहुणा, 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 ओ तुम्ही तुम्ही तुम्ही, ओ पाहुणा, अहो तुम्ही, अहो पाहुणा तुम्ही,
मी त्या कामना माणूस नाही हो.
ओ पाहुणा, अहो इकडे ना, जरा दोन शब्द तर बोला माझ्याशी.
काही होकी चुकी समजा बुधवर पेट मग लागलो.
पाहुणा, बऱ्याच जणांना अनुभव आहे वाटतं बुधवार पेठेचा.
हा.
हा पाहुणा, अहो तुम्ही मला ओळखलं नाही?
का हो बाई? अरे तुम्ही काय राव बाई, एका पुणे शहरामध्ये एका परपुरुषाला पाहून तुम्ही खुशाल टाळ्या वाजून इकडे बोलून घेतलं, तुम्हाला काही लाजबीज वाटली का नाही?
ओ पाहुणा, अहो मी तुम्हाला ओळखते. परपुषाला म्हणजे
अरे बरोबर आहे ना बाई, म्हणजे कधी घेणं नाही देणं नाही, खुशाल कंदील लावून हातात देणं, ते दिव्याची वात हो, मी तुम्हाला ओळखत नाही काय?
काय? अहो ऐका ना पाहुणा, मी तुम्हाला चांगली ओळखते म्हणजे ओळखते.
मला ओळखता? आयला कसं काय हो? मला कसं काय ओळखता?
अहो काय पाहुणा, अहो तुमचं गाव
मा- माझ्या गावाकडले, माझ्या गावाकडले तुम्ही?
आणि मग तुमच्या गावाकडले?
हो, माझ्या गावाकडले.
आणि मग अहो तुमचं गाव अलीकडून आणि माझं गाव पलीकडून.
तुमचं गाव कुठं आहे? म्हणजे तुमचं गाव अलीकून आणि माझं गाव पलीकून, मध्ये फक्त एक नदीच आडवी.
अलीकडून पलीकडून नदी काढली आहे.
बापरे, म्हणजे अलीकून पलीकून आटून नाटून घ्या भेटून.
अलीकडून पलीकडून आटून नाटून कशाला घ्या भेटून?
आला नाही म्हणजे आणि माझ्या गावाकडले सांगा बरं का माझ्या गावाचं नाव
आणि मग काय? अहो तुमच्या गावाचं नाव ते हे ते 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 ते
सांगा ना, सांगा ना, सांगा सांगा ना आता. ते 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 आपलं अं, सांगवी.
सांगवी.
आयला काय डोंगर आहे राव, काय डोकं.
ए, डोंगर नाही, डोकं डोकं.
आयला माझं गावाचं नाव सांगितलं,
आणि मग काय?
माझं नाव सांगा.
अहो तुमचं नाव हे नाही का ते?
नाही हे अशी मजा करता तुम्ही, मी मला हे
नाही असू द्या ना, आता आपण दोघं लय लहान होतो, सोबत खेळत होतो, गोट्या गोट्या इटू दांडू, काय सांगायचं.
इथून आलो
आणि मग मी सारखी दांडू धरायचे, तुम्ही इटू फेकायचे.
एवढं जुनं नाही आठवत मला, एवढं जुनं नाही आठवत.
नाही आठवत? मग म्हणून तसंच मला ही एवढं जुनं तुमचं नाव आठवत नाही, पण जाहिरापट्टी आठवते.
हा माझं नाव, माझं नाव सांगा.
तुमचं नाव ते ते
ते ते आपलं ते पंकज नाव बाई
हा पंकज खंडकुंपे.
ना, खंडू खुप्पे नाही, खंडू खुपच्या.
खंडकुंपा
माझं नाव खंडू खुपच्या आणि माझ्या बापाचं नाव वरुण उपच्या,
खंडकुंपा. आणि तुमच्या भावाचं नाव?
निसता आपच्या.
आमच्या. बरोबर बरोबर.
आपल्या गावाचं नाव सांगायला राव तुम्ही, आपल्या गावाचं नाव ते वाकवली ना, वाकवली कनवली कुतवलीच्या अलीकडं.
वाकवली, बरोबर आहे. बरोबर बरोबर. अहो काय सांगायचं, माझ्या आईचा खूप मोठा मन.
हा काय नाही, माझ्या बापाचं किती मोठं होतं मग.
काय
हा
तुमचे वडील रोज येतात, करतात आणि जातात.
काय करतात, काय करतात?
काय जेवण खावण करतात आणि निघून जातात, असं आहे का?
जेवणा खावण्याचं नाव घ्या ना पहिले. काय काय तुम्हाला काय असं दम्याचा आजार असल्याने बोलता तुम्ही?
अहो पाहुणं काय सांगायचं, माझ्या आई कुणालाच नाही म्हणत नाही.
हा
आहा, कुणालाच नाही म्हणत नाही.
बरंच खानदानी घर दिसतं मग तुमचं.
आणि मग काय कुणाला बी या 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 कुणाला.
कशाला या या म्हणते?
अहो या, चहा पाणी घेऊन जा, रस्त्याच्या कडेला आमचं घर आहे ना. माणूस की
हा माझा बाप बी कधी बी गेला असेल तर तुमची आई कधी नाही म्हणली नसेल.
अहो कशाला
चहा पाण्याला, चहा पाण्याला
चहा पाण्याला रे, चहा पाण्याला. बरोबर. माझी आई कुणालाच नाही म्हणत नाही, मी तेच तर सांगते.
कधी कधी माझा बाप अर्ध्या रात्री जाऊ द्या, तुमच्या आईनं ताटच केलं असेल, जेवणाचं ताटच केलं असेल.
नाही हो बरोबर, जेवणाचा ताटच केला असं.
काही म्हणा बाई, तरी म्हणलं तुमचं नाक आणि माझं नाक सारखं कसं काय दिसतं?
सारखंच आहे का रे?
हम्म.
नाक सारखं आहे का?
काही म्हणा बाई, मला एवढं पुणे शहरामध्ये म्हणजे आनंद झाला. अहो गावाकडची एखादी काळी कुत्री जरी भेटली तर मला आनंद वाटतो.
ए, कुत्री होतं का मला?
तुम्ही कुत्री नाही हो बाई, म्हणजे गावाकडचा एखादा माणूस भेटला तर मला आनंद वाटतो.
मग हा होतात ना माणसं आहोत, बरोबर
अहो दगडाच्या गाठी भेटी होतात, आपण तर माणसासारखी माणसं आहोत, आहे का नाही बाई? काही म्हणा, मला आनंद झाला बाई एवढ्या दूरची बाई मला आपलं गावाकडले बाई तुम्ही, आणि कुशल इकडे पुणे शहरामध्ये काय करताय का बरं नाराज काय तुम्ही?
हो ना. अहो अहो काय करावं, माझ्या बहिणीसोबत लग्नच होत नाही.
काय बाई तुम्ही बी एवढाच विषय लग्न होत नाही.
होत नाही
अहो बाई आजकाल पोरी म्हणजे पोरांना पोरी भेटा ना, आणि तो तुम्ही असं करा, तुम्ही पाच पन्नास हजार रुपये कुणाला हुंडा द्या.
बेटा ना. हुंडा?
का काय
अहो हुंडा कुणाला कमी आहे? अहो चार चार बंगले आहे पुणे शहरात.
नेमकं बंगले का बंगले?
बंगले बंगले बंगले.
हा बंगले असतील.
अहो शंभर एकर बाग आहे ती शेती काळी भर.
काळी भोर, एक तुकडा बी गोरा पान नाही.
हा अजिबात नाही.
काय
अहो आमच्या विहिरीला बसा बस बसा बस पाणी.
काय झालं?
आमच्या विहिरीला बसा बस बसा बस पाणी.
हम्म बरे बोरिंग चांगलं, बोरिंग घ्यायची गरज नाही आता एवढी.
अहो पिकाला एवढी वाढ आहे ना, काय सांगायचं, पंधरा दिवसाला कापावं लागतं.
हम्म आणि ते कापत जा, आता उन्हाळ्याचे दिवस लागले बरं का. ते उन्हाळ्याचे दिवस म्हणजे कसं आहे, पीक पाणी खराब होतं, लवकर लवकर ते गवत कापत जा.
बरोबर बरोबर बरोबर.
आम्हाला तेच म्हणायचं तुम्हाला बी
विचू काट्याचं कसं आहे, लेकरं बाळे खेळतात. बरोबर.
असं, मग तेच मला म्हणायचं का एवढं एवढी जमीन आहे बाई, एवढे पैसे आहे तुमच्याकडं,
एवढी जमीन आहे, एक कोटी बँकेत आहे, बँकेत.
एक कोटी रुपये बँकेत, आणि काही सोनं नाणं काही आहे का?
हो. अहो माझ्या आईचं डबुल डबुल सुद्धा बँकेत ठेवले.
हा हा ते डबुल दाबून ठेवा माग, ते ते पुढं काढूच नका बरं का.
हो दाबून ठेवले. अजिबात पुढे कशाला काढायचं, मागच ठेवायचं ते.
हा मला काही म्हणा बाई, एवढी मोठी जमीन आहे, एवढी मोठी प्रॉपर्टी आहे, याच्यातून कुणाला पाच पन्नास हजार रुपये होणार आहे, कुणी तुमच्या बहिणीबरोबर हसत खेळत लग्न करून.
अहो पाच पन्नास काय, मी तर सगळे द्यायला तयार आहे.
हा
हो मला ना संसार परपंचाचा खूप त्याग आलाय, मी दिल्लीत जाणार.
म्हणजे एवढं देऊन सुद्धा तुमच्या बहिणीबरोबर कोण लग्न करत नाही?
अहो तुमच्यासारखं ना नाही ना, नाही
काय झालं? एवढं देऊन सुद्धा तुमच्या बहिणीबरोबर लग्न करत नाही?
नाही. हो
तिला मुद्द्याची जागा नसेल हो.
अय सावळ मुद्द्याची जागा नसत. माझी बहीण देखणी सोजवळ आहे.
असं का?
हा बोला ना.
तुम्हाला एक बोलू, मी स्वतः हुंड्याचा नवरदेव.
काय
एवढं एवढी जमीन, एवढं प्रॉपर्टी तिला देणार आहे?
तिलाच देणार आहे आणि मी संन्यास घेणार आहे, तीर्थाला जाणार, राम राम विठ्ठल विठ्ठल करणार.
कशाला कशाला जाणार तीर्थाला, वारकरी बिघडायला?
कशाला नको ही मोह माया या संसारात मला फसायचं नाही बाबा.
ते जाऊ दे तुम्ही तिकडं, मला पाहिजे तुमची बहीण पाहू दे कशी.
बहीण दाखवू दाखवू बाई करू नका,
तुमची बहीण दाखवा मला. हा दाखवा. ओ बापरे, काय नाव आहे?
बाई करू नका, करू नका.
करू नका. बापरे, माझं बी तसंच नाही, केल्याशिवाय राहू नका.
काय नाव आहे तुमचं?
कसं आहे आपलं नाव? करू नका आणि केल्याशिवाय राहू नका.
छान नाव आहे.
माझं बी तसंच नाव आहे.
बघा ना माझी बहीण इकडे वर आहे, वर.
तोंड कुठे गेलं
खाली तोंड राहतं का?
तोंड ते नीट काढा लावा नाही, पाहू दे मला नीट बोली.
बाई करू नका.
अरे वा अरे वा
तुकडा आहे तुकडा.
वा वा वा, पोरगी आवडली वा, पोरगी आवडली.
आवडली आवडली.
आजच्या आज लग्न, आजच्या आज लग्न, दहा वाजता लग्न, अकरा वाजता वरात आणि बारा वाजता घरात.
अच्छा लग्न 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 बर. एवढी घाई चांगली नाही, देवधर्म करावा लागल.
नाही नाही बाई, लवकर लवकर लग्न लग्न करा तुम्ही. ऐका माझं, आजच्या आज लग्न करा हो.
अच्छा लग्न
हा मग ते ते लग्न जाऊ दे, पहिले स्वागताची तयारी करा. अहो अ बाई अ बाई, मला नवरी पोरगी कशी पहिले चेक तर करून पाहू दे.
चेक करायची काय यार, घ्यायचे का?
नाही नाही, आजकालच्या तरुण पिढीला माझी नम्र विनंती का नवरी पोरगी पहिले चेक करूनच घ्या. कसं आहे, ऐन टायमाला जर वरातील बाळातील झाली तर काय होईल?
काय बोलताय काय पाहुणा, तुम्हाला काय अक्कल विकल आहे का नाही?
तपासूनच घेतली पाहिजे हो पोरगी. कसं आहे काय
तपासून घ्यायला काय ती गादी आहे का साडी आहे? हा
नाही ते बी बरोबर आहे तुमचं, पण पोरगी मला आवडली बा, आजच्या आज लग्न करा.
आवडली ना? पाठवून दिल तयारीला.
हा हिला तयारी करायला पाठवून द्या.
काय करू नका.
तिला मी आवडलं का विचारा ना मला, कसं आहे मी आवडलं का नाही
तुला नवर देव आवडला का? हो आवडला.
<laughs> तरी अजून तेल नाही लावून आलो, डोक्याला तेल नाही लावून आलो ना, डोक्याला तेल नाही लावून आलो अजून. हे असं केस आले तरी पोर पोरीला मी आवडलो.
आम्ही विचारलं का?
नाही नाही काही म्हणा, मला पोरगी आवडली, हिला तयारी करायला पाठवून द्या.
आवडली का? बाई करू नका, तयारी करायला जाय.
हा जा तयारी करायला पाठवून द्या. कसं आहे मला ते काही म्हणा पोरगी भारी बा, त्याला पण काही घोटाळा तर नाही दिसत ना. नाही नाही अहो आजच्या लग्न.
कशाला घोटाळा? पाहुणा आजच्या आज लग्न. पाहुणा आजचा वार रविवार हो,
हा आज वार रविवार आहे बरोबर,
रविवार. पाहुणा रविवारच्या सरकारी सुट्ट्या, सगळं बँक बंद असतं.
आज रविवार आहे खरं.
ओ
काय मी कसं आहे बाई खेडेगावातला माणूस, मला काय तारीख आणि वार ते एवढं काही माहिती नाही.
मग मी तेच तर म्हणते, सगळ्या बँक बंद. आमचं डबुल बी बँकेत आणि एक कोटी बी बँकेत. अहो खर्चासाठी थोडेफार पैसे पाहिजे की नाही? बाशिंग बिशिंग हळद वगैरे वगैरे घ्यायला, बँड लावायचा, डीजे लावायचा.
म्हणजे एवढे एवढे भिकीला लागले तुम्ही,
अहो नाही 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 पाहुणा तसं नाही, हे सगळं तर तुमचंच होणार.
ही सगळी प्रॉपर्टी माझी आणि मग थोडेफार मी पैशाचे बाहेर नाही.
तुमची बाहेर कशासाठी सोऱ्या होतात ना, आता सगळं बँके आणि फोन व्यवहार.
टेन्शन नका घेऊ बाई, सोयरे माणसं झालो आता आपण, आता नातेवाईक झालो आपण.
हा आणि मग काय
माझ्याकडे पंचवीस हजार पडेल.
पंचवीस हजार
हा ते पंचवीस हजार रुपये घ्या आणि बँडवाला आणि ब्राह्मण एवढेच बोला आणि वराठी बोला, काही वराठी मित्रमंडळी पाच सहा जण.
असा
हा कोरोना काळात कसं होतं बाई, दहा बारा लोकांतच लग्न करायचे कोरोनामध्ये.
कसं? बरोबर बरोबर, येऊ देत नव्हते.
हा जास्त लोक येऊ देत नव्हते. हा तसंच करा मग आता.
तसंच करू आपण.
हा जास्त माणसं बोलू नका, कशाला खर्चात पडता आहे की नाही.
द्या द्या द्या. नाही अच्छा लग्न
पैसे घ्या आपण बाई, आजच्या लग्न करा बरं का. हा दहा वाजता लग्न, अकरा वाजता वरात, बारा वाजता हूं करा.
काय लय काही पाहुणं
पैसे सांभाळून ठेवा, चोर लोक आहे तिकडं.
याच्यात ठेव
हा तर कुठं बी ठेवा तुम्ही, मला काही घेणं नाही, पण तुम्ही आजच्या आज लग्न करा बा.
पाहुणा.
हा
आमच्यामध्ये कशी पद्धती माहिती का?
कशी?
नवरीचे कपडे नवरदेवाने घालायचे, नवरदेवाचे कपडे नवरीने घालायचे. नवरदेवाने नवरीचे कपडे घातले नाही तर नवरदेव मांडपात मरतो.
काय झालं?
नवरदेवाचे नवरीचे कपडे नवरदेवाने घातले नाही तर नवरदेव मांडपात मरतो. आमचा देव लय मोठा.
अरे बस असं नाही, शिरक तिकडे ती मायणी लावरी तुझी ते. अशी कोणती पद्धत आहे तुमची? कोणत्या जातीची आहे तुम्ही रे? हा हा बाबा लेका टोलत होती.
आमची असं काही गरज नाही लग्नाची, मी दुसरा नवरदेव शोधेन.
कोणती जात आहे अशी तुमची? हा अरे ऐक, नवरीचे कपडे नवर देवाला,
लग्नासाठी कोणी तयार असेल त्यांनी वर हात करा. हा,
नवरीचे कपडे नवर देवाला आणि नवर देवाचे कपडे अरे लग्न.
नवरदेवाला नवरीला. अहो लग्न होऊस तर फक्त पाच मिनिटासाठी.
अरे बाई जमणार नाही, पैसे दे इकडं.
पैसे कधी दिले?
अरे पैसे दे इकडं.
कवा दिले? तुम्ही पाहिले का पैसे देताना?
अरे तू पैसे दे.
कधी दिले
अरे बाई यार तू आता फ्रीज मध्ये पैसे ठेवले ना.
मला माहित नाही.
चांगले लूटमारीचे धंदे सुरू केले यार तुम्ही बी.
काय लूट मारते धन्य?
अरे पैसे दे ना बाई, असं काय करती?
नाही म्हणल्यावर नाही.
अरे पैसे दे. अरे तू नियम आहे दे ना पैसे दे ना. किती गरीब बाई माणूस आहे बाई, द्या ना होते पैसे द्या ना.
नाही नाही, पैसे विषय काही नाही. मी दुसरा नवरदेव शोधून घेईन. असे शंभर हजार नवरदेव उभा आहेत.
हा सगळे शंभर हजार नवर देव करते ना, करते ना सगळा नासाडा.
कशाचा कशाचा?
काय बाई काय तुम्ही बी असं बोलता येड्यावानी. बाई जाऊ द्या, साडी घालायची ना.
हा
हा चला मग आणा तुमचं काय सामान असेल ते आणा.
तुम्ही काढा ना कपडे, काढा कपडे.
काय काढा ना कायला बाई तू थांब जरा, लग्न होते पहिले इनाच काटा काढ. काही म्हणा बाई, काही म्हणा बरं का, तुमच्या पुणे शहरामध्ये साडीच लय भारी भेटती बा.
अहो चमकी झक अरे वा.
आहे का नाही? काही सरकारचा एक तुकडा सुद्धा दिसा नाही इथं, पहा ना. काही म्हणा, मला साड्या आवडले बा इथं.
आवडली ना?
आईचा काय धंदे रे, भिकार धंदे लावले तुम्ही रे.
हो, तुम्हाला पोशाख आवडला ना?
ए बाई, तू लग्न आवर बरं लवकर आता.
बरोबर पाहुणा, तुम्हाला ना फक्त पाच मिनिटात नवरीची तयारी होतो, तुम्हाला हळद कुटायची.
असं आहे का? हा, म्हणजे हळद बी नवऱ्यालाच कुठं लागते?
हा, अहो नवरदेवानं कुठलेलीच हळद नवरीला लावावं लागती.
अरे बाप, पण ही पद्धत आवडली बा तुमची.
आवडली ना?
नवरीचे कपडे नवरदेवाला, नवरदेवाचे कपडे नवरीला. अरे लग्न
चला पाहुणे मागं जाऊ.
ते किती वेळ लागणार? अर्धा घंटा लागेल का?
नाही नाही, फक्त पाच मिनिटं.
ते पाच मिनिटं बी लय झाले हो, तर लवकर स्वागताची तयारी उरकून घे.
ओ पाहुण्या, एवढं काय कावानं तुम्ही स्वागत स्वागत कधी केली होती का नव्हती?
फक्त पाचच मिनिटाचं काम आहे हो.
पाचच मिनिटाच काम आहे मग.
चालू चालू कोंबड्यासारखा चटका मारून घ्यायचा.
चला मागं कुठं बसा.
ती नाही येणार का?
नाही येणार.
तू चाल ना.
अरे तुझी अक्कड सासू आहे, अक्कड सासू. पाहिलं ना तुम्ही, फक्त अर्ध्या तासात किती लुटले मी? पंचवीस हजार. कोण म्हणलं तीस? अरे गणित शाळेत गेला होता का नव्हता? शाळेत गेलता का? गणित कच्चं आहे तुझं आलं. फक्त पंचवीस हजार. कितवी पर्यंत? सेंटर होतं वाटतं. बा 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 बा, पैसे मस्त येते तुला. हा, हजार रुपये जर दिले तुला तर कसे मोजशील रे दादाचे. आता अजून एखाद्या गिराईक करते, एक तासापर्यंत वाट बघते. असाच एखादा बकरा खेड्यातून आला का त्याला लुटते पिळते कपट्याने फेकून देते. बघते अजून थोडे वेळ वाट, जमले तर जमले पंचवीस कुणाच्या बापाचे. कसा आहे माझा धंदा? अरे आवडला का नाही? येशाल का कधी पुण्या शहराकडे? या, चुकून जाशाल दुसऱ्या गल्लीला, माझ्या गल्लीला.